राष्ट्रीय सेवा योजना शिबिरामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. डॉक्टर मिलिंद पंडित. श्रम हा एक संस्कार आहे, त्यामुळे श्रम करताना अभिमान वाटला पाहिजे. विद्यार्थ्यांना जर आपली प्रगती करायची असेल तर त्याचा स्वीकार करायला शिकले पाहिजे. अशा प्रकारच्या शिबिरातून सर्वांगीण विकास होतो, असे प्रतिपादन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मिलिंद पंडित यांनी केले. अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे 7 दिवसीय शिबिराचा समारोप झाला. या प्रसंगी बोलताना कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद पंडित असे म्हणाले की, विद्यार्थ्यांना श्रमाची लाज वाटता कामा नये. तसेच जे काही आपणास चांगले करता येईल ते करण्याचा प्रयत्न करावा. आपल्या वाट्याला आलेले काम प्रामाणिकपणे करावे. ज्योतीने ज्योत पेटते, त्याचप्रमाणे इतरांनी आपल्याकडून प्रेरणा, आदर्श घेतला पाहिजे, असे वर्तन ठेवावे, असे ते म्हणाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेचे जिल्हा समन्वयक डॉक्टर बद्रीनाथ घोंगे उपस्थित होते. यावेळी ते म्हणाले की, राष्ट्रीय सेवा योजनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकीची जाण निर्माण होते. राष्ट्रीय सेवा योजनेमुळे स्वयंसेवक आत्मनिर्भर बनतो, तसेच उल्लेखनीय कार्य करण्यासाठी वाव मिळतो आणि व्यक्तिमत्वाची जडणघडण होते, असेही ते म्हणाले. या कार्यक्रमाला इस्लामवाडी येथील सरपंच फिरोज शेख, महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, जिल्हा परिषद शाळा इस्लामवाडी येथील मुख्याध्यापक देशमुख सर, शेख सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शंकर मोरे, कुमारी साक्षी कुलकर्णी, ऋषिकेश किनकिने या शिबिरार्थी स्वयंसेवकांनी व शेख गफार सर यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक अविनाश भालेराव, डॉक्टर मसूद अन्सारी, डॉक्टर बद्रीनाथ शिंदे, प्राध्यापक मनोरमा पात्रे, लखनसिंग बारवाल यांनी प्रयत्न केले. महाविद्यालयीन प्राध्यापकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्राध्यापक अविनाश भालेराव यांनी व्यक्त केले.